श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगावचे सरपंच रामदास कानगुडे यांच्यावर गावातील 5-6 तरुणांनी जीवघेणा हल्ला केलाय.
श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगावचे सरपंच आणि शिवसेनेचे माजी सैनिक संघटनेचे तालुका प्रमुख रामदास कानगुडे हे रात्री मुंगुसगाव शिवारातील हॉटेल मातोश्री येथे जेवणासाठी गेले असता गावातील सुजित इतापे, अजिंक्य धुमाळ, किरण कानगुडे, संकेत कानगुडे, दीपक बोरुडे हे तरुण त्या ठिकाणी गेले आणि रामदास कानगुडे यांना त्या तरुणांनी शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला करत त्यांच्या गाडीची तोडफोड केली आणि त्यांच्या खिशातील 8,000 रुपये काढून घेतले. यावेळी प्रसंगावधान राखत प्रशांत धुमाळ यांनी रामदास कानगुडे यांची सुटका केली. तर हा प्रकार हॉटेल मातोश्रीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत रामदास कानगुडे यांनी बेलवंडी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद देण्यास गेले असता त्यांची फिर्याद दाखल करून न घेता तक्रार अर्ज दाखल करून घेतला आणि त्यांना माघारी पाठवलं. तर याच तरुणांनी 2017 साली देखील असाच हल्ला रामदास कानगुडे यांच्यावर केला होता. त्यावेळी देखील त्यांची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. याबाबत बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत बोलण्याचं टाळलंय. यामुळे पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटतीये.
विद्यमान सरपंच मुंगुसगाव आणि माजी सैनिक, मी 27 तारखेला 9 वाजता हॉटेल मातोश्री इथं जेवणासाठी गेलो असताना अजिंक्य धुमाळ, सुजित इथापे, संकेत कानगुडे, किरण कानगुडे आणि बाबू बोरुडे, दीपक उर्फ बाबू बोरुडे या 5-7 जणांनी माझ्यावर येऊन हल्ला केला. मला जीवे मारण्याची धमकी दिली. माझ्या खिशातले 8,000 रुपये काढून नेले, तसेच माझ्या मोटरसायकलची मोडतोड केली. या बाबतीत मी फिर्याद देण्यासाठी 28 तारखेला सकाळी बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता त्यांनी कोणती फिर्याद दाखल करून घेतली नाही. माझा अर्ज घेतला आणि फक्त मला अर्जाची पोच दिली आणि मला हे केलं. या असाच प्रकार 2017 साली याच इस्मांकडून याच आरोपी हेच आरोपी होते, यांच्याकडून माझ्यावर हल्ला झाला होता. त्यावेळेस पण मी पोलीस स्टेशनला गेलो असता माझी तक्रार दाखल करून घेतली नाही आणि आत्ता पण तसंच झालं. म्हणजे वारंवार माझ्यावर हल्ले होऊन सुद्धा कोणतंही पोलीस संरक्षण मिळत नाही आणि पोलीस त्यांची तक्रार सुद्धा दाखल करून घेत नाहीत.
NTV news Marathi, Shrigonda, Ahmednagar.